गेली मुलगी मुलगीला म्हटली, मला पटकन जावं लागत. Lion and lion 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 and tiger ना म्हटला, आजीबाई कधी यायची आता?
हं.
मग ते त्या आजीबाई मग ना त्या आजीबाईच्या मुलगीनं ना तिला भोपळा आणून दिलता मोठा.
हा का?
तर तर त्या आजीबाई त्या भोपळ्यातच लपून आलती. मग त्या मग ना मग ना चल भोप ए भोपळा, आ तू आजीबाईला दा बघितलं का?
हं. हं.
आणि लायन पण म्हटला, ए भोपळा, तू आजीबाईला बघितलं का?
हं.
तर तो ना म्हटला, आजीबाई कोणती?
हं.
तर त्या मग तो लायन म्हटला, आजीबाईच्या त्या भोपळ्यातून आवाज येतोय म्हणून वाटला.
हं.
मग टायगर पण म्हटला, मग टायगर मग मग त्या आजीबाई म्हटली, अरे तो कोणत्या आजी?
हं. हं.
तर तो टायगर पण म्हटला,
हं.
या भोपळ्यातूनच आजीबाईचा आवाज येतोय.
हं.
तर तो टायगर आणि टायगर आणि लायन म्हटला, याच्यात काहीतरी गडबड आहे. तर ते दोघं पण तिकडे गेले. तर बी- तर ते दोघं दोघं पण भोपळ्याजवळ गेले बरं का.
हं.
त्या भोपळ्या सांगितलं, ए भोपळा, तू पटकन इकडून पळून जा.
हं. हं.
तर भोपळा गेला पटकन त्याच्यापासून पळून. तर त्याच्या घ तर त्या भोपळ्याने त्याच्या घरापाशी देऊन ठेवलं. भोपळा लगेच गेला.
हा का?
हा.